आजच्या आरोग्यशास्त्राचा विषय आहे कोथिंबीर. कोथिंबीर चवीला रुचकर असते, पाचक असते, सुगंधी असते, शीतल आणि पित्तनाशक असते. कोथिंबीरीमध्ये व्हिटॅमिन ए व व्हिटॅमिन सी असते. आताच आपण इयत्ता सहावी मध्ये पोषक आणि पोषक तत्वे या धड्याचा अभ्यास केला, तर त्याच्यामध्ये आपण व्हिटॅमिनचे सगळे स्रोत बघितले. त्यातले कोथिंबीरीमध्ये आपले व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी असतं. दोन्ही पण व्हिटॅमिन आपल्या शरीराला म्हणजे प्रत्येक जीवनसत्वच आपल्या शरीराला आवश्यक असतं, परंतु सगळे जीवनसत्व योग्य प्रमाणात आपल्या शरीराला मिळायला हवे. डोळ्यांसाठी कोथिंबीर अत्यंत गुणकारी असते. चविष्ट असल्यामुळे आहारात कोथिंबीरीला सर्वाधिक सर्वाधिक वापर केला जातो. आता तुम्हाला माहितीये, सूर्य आपल्या सौरमालेचा एकमेव ऊर्जेचा आणि प्रकाशाचा स्रोत आहे. अं आपल्या सूर्यामुळे उष्णता व प्रकाश रूपाने ऊर्जेला मिळणारी जी ऊर्जा मिळते तिला आपण काय म्हणतो? सौर ऊर्जा म्हणजे सोलर एनर्जी असं म्हणतो. सूर्यापासून आपल्याला जवळजवळ एकशे चौऱ्याहत्तर मेगावॅट ऊर्जा मिळते. यातील सुमारे तीस टक्के परावर्तित होते व उरलेली वातावरणात शोषली जाते. या ऊर्जेमुळे वातावरण व जमीन तापते आणि वातावरण तापल्यामुळे समुद्र तापतो, पाण्याचे बाष्पीभवन होते आणि सगळ्यात शेवटी काय होतं मग बाष्पीभवन झाल्यावर? जलचक्र कोण कोण शिकले? काय काय होतं बाष्पीभवन झाल्यावर? पाण्याची वाफ, वाफेचे ढग, ढगाला थंड लागला की ढगाला थंडावा लागला की पाणी पडतं वरून. काय पडतं, काय म्हणतो आपण त्याला? पाऊस पडतो. हे काय आहे? जलचक्र आहे. म्हणजे याला जलचक्राला कुठे ना कुठे कारणीभूत सूर्य पण आहे, कारण सूर्यच नसता तर पाण्याची वाफ झाली नसती. पाण्याची वाफ झाली नसती तर ते ढग बनून गेले नसते आणि ढग नसते बोले थंडावा नसता लागला तर ते खाली पावसाच्या रूपाने आलेले नसते. म्हणजे प्रत्येक घटक तितकाच महत्वाचा आहे. बर, आज मी तुम्हाला एक खूप छान गोष्ट सांगणार आहे. सगळ्यांनी ती कान देऊन ऐकावी असं मला वाटतं, बरोबर? आता आजच्या गोष्टीची मी स्वतः तयार केली आहे. आजच्या गोष्टीचं नाव आहे बदल. काय म्हणतो आपण? बदल. तुमच्या घरी सगळेजण दूध आणतात, बरोबर ना? मग कोणी डेअरी मधून आणत असेल, कोणाच्या घरी गाय असेल, कोणी पिशवीतलं दूध आणत असेल, पण दूध येतं प्रत्येकाच्या घरी, बरोबर? आता ते दूध आईने तापवलं, बरोबर? आई तापवते ना दूध आल्यावर, तापवल्याशिवाय आपण तसं वापरतो का विदाऊट तापवलेलं? नाही, तापवतो. आणि मग काय करतो आपण त्याला? किती दिवस राहतं बरं, किती दिवस टिकतं दूध साधारण? आईला विचारलं किंवा तुम्हाला माहिती असेल किती दिवस? एक किंवा दोन दिवस. दोन दिवस फ्रीजमध्ये ठेवलं, दोन दिवस टिकतं, दोन तीन दिवस, त्यापेक्षा जास्त दिवस आपण वापरू शकत नाही. पण तेच दूध जर त्याच्यात आपण विरजण टाकलं तर काय होईल? दही होईल. विरजण टाकलं म्हणजे आपण लिंबू पिळतो किंवा दही अजून म्हणून टाकतो, मग त्या दुधाचं काय झालं? दही झालं. बर, मग आता दही किती दिवस टिकू शकतं? चार दिवस, सहा दिवस, आठ दिवस, बरोबर? त्याच्यानंतर काय होईल? त्याच्यामधले जे ऑर्गॅनिझम असतात लॅक्टोबॅसिलाई नावाचे ते वाढतील आणि जास्त प्रमाणात झाले की त्याला आंबूस वास येईल, मग ते दही खाण्याच्या लायकीच राहील का? नाही. पण तेच दही चांगलं असताना आपण घुसळलं आणि त्यातून मंथन करून लोणी बाहेर काढलं. काय बाहेर काढलं?
लोणी माहिती तुम्हाला? दह्याला आपण घुसळलं की ताक बाहेर निघतं आणि वरती लोणी येतं, असं हलकं होतं लोणी आणि वरती येतं आणि लोणी काढतो आपण, बरोबर? ते लोणी किती दिवस टिकू शकतं? पंधरा दिवस, तीन आठवडे, एवढे दिवस टिकेल, बरोबर? पण त्या लोण्याला जर आपण उष्णता दिली, तापवलं, काय केलं, त्याचं तूप होईल. काय होईल? तूप. तूप झाल्यावर मला सांगा तुपाचं आयुष्य किती पण अमर्यादित, बरोबर की नाही? म्हणजे महिना, वर्ष. आता शिवाजी महाराजांच्या काळात तर विहिरीवर अशा विहिरी भरलेल्या असायच्या तुपानी, बरोबर का? तर सैनिकांना जर काही लागलं, जखमा वगैरे झाल्या तर ते जुनं तूप जे असतं, शिळं तूप, खूप खूप वर्षानुवर्षाचं साठवलेलं तूप, ते जखमेवर एकदम रामबाण उपाय. पहिले असे होते का डॉक्टर वगैरे, आयुर्वेदिक उपचारच चालायचे. तर महाराजांच्या काळात म्हणजे माझ्या वाचनात आलेले आहे की महाराजांच्या काळात गडावर तुपाच्या विहिरी भरलेल्या असायच्या. का? तर सैनिकांनी सैनिकांना कुठं जखमा वगैरे झाल्या असतील, शरीरावर काही हे झालं असेल तर त्या जखमेवर तूप हे औषध म्हणून वापरायचे. आलं लक्षात? आता गोष्टीचा मतितार्थ सांगते तुम्हाला. बदल बदल झाला की नाही? दुधाचं काय झालं? दही. दह्याला हलवलं म्हणजे दह्याला कष्ट दिले, दह्याचं काय झालं? लोणी. लोण्याला कष्ट दिले, लोण्याला असं चांगलं तापवलं, खळखळ खळखळ उकळ्यानी, त्याचं काय झालं? तूप झालं. म्हणजे आपण पण तसेच आहे बघा, आपल्यात बदल झाला तर आपल्या आयुष्य आयुष्याला काहीतरी अर्थ येणार आहे. आणि बदलच नाही केला आपण, स्वतःमध्ये काहीच बदल नाही केला, काहीच बदललो नाही, एक तरी गोष्ट आपण चांगली आपल्यात रोज घडली नाही तर आपल्या जगण्याला काही अर्थ आहे का सांगा? परिवर्तन संसाराचा नियम आहे. श्रीकृष्ण पण सांगतात की परिवर्तन हा संसाराचा नियम आहे, बदललं पाहिजे. आपण चांगल्या गोष्टी करत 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 एक दिवस अल्टिमेट एकदम सगळं चांगलं होत नाही, रोज एक एक गोष्ट एक एक गोष्ट एक एक गोष्ट चांगली करायला लागती, तेव्हा शेवट चांगला होतो. आलं लक्षात? म्हणजे काय आहे गोष्टीचा अर्थ आहे परिवर्तन. परिवर्तन झालं पाहिजे, बदल झाला पाहिजे. आणि बदल कशात व्हायला पाहिजे? आपण जर कष्टच नाही घेतले, कष्ट घेतले ना, दुधाने कष्ट नसते घेतले, दही नसतं झालं, दह्याला कष्ट नसतं दिलं, हलवलं नसतं तर लोणी नसतं झालं, आणि लोण्याला कडकडून तापवलं नसतं तर तूप झालं नसतं. तूप म्हणजे काय? अंतिम अवस्था, सगळ्यात अंतिम अवस्था म्हणजे वरची, त्याच्यानंतर तुम्हाला काहीच नाही, बरोबर? म्हणजे स्वतःच विद्यार्थ्यांनी पण असंच केलं पाहिजे की विद्यार्थ्यांनी स्वतःमध्ये रोज काही ना काही चांगला बदल, अक्षर सुधारलं पाहिजे, छान वाचन केलं पाहिजे, चिंतन केलं पाहिजे, मनन केलं पाहिजे. जो अभ्यास केलाय तुम्हाला मी डोळे झाकून मला आठवतोय का सगळा? हाय पान मी वाचलंय, आता मला डोळे बंद केल्यानंतर सगळं आठवतं का? ह्या गोष्टींनी चार पद्धती आहेत अभ्यासाच्या, लेखन, वाचन, मनन आणि चिंतन. तुम्ही काय अडकता? लेखन आणि वाचन मध्येच अडकता. पाठांतर कधीतरी आपलं परीक्षा जवळ आली की मग आपलं वाचायचं, मग पाठांतर करायचं, तेवढंच असतं तुमचं. पण रोज जर या चार पद्धतीने तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला नक्कीच तुमच्यामध्ये फरक दिसून येईल. आलं लक्षात? करणार मग स्वतःमध्ये बदल? बदलणार ना? रोज एक नवीन गोष्ट चांगली करणार ना? हो, संकल्प करायचा, रोज नवीन एक चांगली गोष्ट करायची आणि करत राहायची, सातत्य ठेवायचं. नेहमी सातत्याला महत्व आहे. बघा तुम्हाला ते याची गोष्ट माहिती आहे ससा कासवची. सातत्य ठेवल्यावर काय होतं की एक ना एक दिवस तुम्हाला यश नक्की मिळतच.
एकदम आपण सांगा, आता महिन्याभराचा आपण एकदाच जेवतो का? समजा मी सार्थकला जेवायला बोलवलं आणि मग त्याला म्हणलं, सार्थक तू आज काय जेवायचं तेवढं जेव, उरलेले एकोणतीस दिवस मी तुला काहीच देणार नाही जेवायला, चालेल का सार्थक? नाही चालणार ना. काय होईल, आपल्याला दररोज भूक लागते की नाही? तशी अभ्यासाची पण दररोज भूक लागली पाहिजे. आपण दररोज अभ्यास केल्याशिवाय आपल्याला चैनच नाही पडले. दररोज एक्सरसाइज केली पाहिजे, व्यायाम केला पाहिजे. दररोज व्यायाम केला ना तर ताजं तवानं वाटतं. तुम्ही असे बाजारात गेलो आपण सुकी सुकलेली भाजी घेतो का? सुके भाज्या घेतो, अशा मुरगळलेल्या, अशा सुरकुतलेल्या भाज्या घेतो का? कशा कशा भाज्या पाहिजे असतात? टवटवीत, फ्रेश, ताज्या एकदम असे त्याचे, म्हणजे असं कोथिंबीर पण घ्यायची असेल तर आपण पान तोडून बघतो, वास येतोय का, कोथिंबीर शिळी तर नाही ना. मग आपण जर भाज्या घेताना एवढा विचार करतो तर तुम्ही सगळे म्हणजे असे एनर्जी ऊर्जावान दिसले पाहिजे की नाही? मग तुम्ही स्वतःसाठी काहीतरी प्रयत्न केला पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, योग्य आहार घेतला पाहिजे, योग्य पुरेशा प्रमाणात झोप घेतली पाहिजे. अति झोपलं तरी पण काय होतं, चेहऱ्यावर सूज येते. अति झोप पण चांगली नाही, अति निद्रा, अति गोष्ट काहीच चांगलं नाही. जेवढं आवश्यक आहे, अति आहार पण चांगला नाही. अति आहाराने माणूस काय होतो, लठ्ठ होतो. अति झोपेने म्हणून माणूस काय होतो, आळशी बनतो. प्रमाणात सहा तास सात तास झोप, पुरेशी झोप, कमीत कमी एक तास व्यायाम, पंचेचाळीस मिनिटं करा, वीस मिनिटं करा, सुरुवात तर करा. चांगल्या गोष्टी करायची. एक दिवस आपण सुरुवात केली आणि सातत्याने करत राहिलो ना की आपल्याला त्याचं फळ नक्कीच मिळतं. आजची गोष्ट आवडली सगळ्यांना? बदल करणार ना स्वतःमध्ये? श्री स्वामी समर्थ.